मोदी, त्याचबरोबर सन्माननीय माजी खासदार, लॉंग मार्चचे प्रणेते आदरणीय जोगेंद्रजी कवाडे सर उपस्थित आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे आदरणीय रमेशजी साळवे साहेब यांचंही आजच्या या सोहळ्यामध्ये AhilyaNagar महानगरपालिकेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सचिव तथा सदस्य माननीय श्री गोरक्षजी लोखंडे साहेब, आपलंही AhilyaNagar महानगरपालिका आणि या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम भैयाजी जगताप यांच्या वतीने आणि तमाम AhilyaNagar शहरातील जिल्ह्यातील सर्व बहुजन समाजाच्या वतीने मी आपलं सहर्ष स्वागत करतो. सर्वांनी थोडे शांतता, एक 10 ते 15 मिनिटांमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब हे उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी या बाजूला जागा आहे, सर्व आमचे तरुण कार्यकर्ते, सर्व बंधू त्या बाजूला जाऊन थांबतील. परत एकदा आपण वळूयात माननीय श्री आनंदजी शिंदे यांचं प्रत्यक्षात आपल्याला आवाज ऐकण्याचं भाग्य आपल्या सगळ्यांना लाभत आहे. यासाठी खरंच आपण संयोजन समितीचे मनापासून आभार मानले पाहिजेत. इथे सगळ्यांचा नामोल्लेख मी करू शकतो. वेगवेगळ्या आपल्या रिपब्लिकन चळवळीमध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या पक्षांचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे, शहराचे पदाधिकारी आहेत, आजी माजी सर्व नगरसेवक आहेत, आपल्या पुतळा पूर्णाकृती पुतळा समितीचे सदस्य स्टेजवरती सगळे बसलेले आहेत. पण कुणाचाच नामोल्लेख न करता तमाम आपल्या सगळ्यांचं स्वागत करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. सगळ्यांनी कृपया खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. आता एवढी गर्दी झाली आहे, खुर्च्यांची व्यवस्था आपली सगळ्यांची या बाजूला करण्यात येणार आहे. थोडा वेळ आपण सगळ्यांनी वाट बघा, खाली बसा. वेगवेगळ्या व्हिडिओ स्क्रीन्स आपल्या समोर आहेत, डाव्या बाजूला आहेत, उजव्या बाजूला आहेत. त्या व्हिडिओ स्क्रीनवरती सुद्धा आपल्याला हा सगळा कार्यक्रम लाईव्ह पाहता येतोय, त्यामुळे कुणीही गडबड करायची नाहीये. सगळ्यांनी खाली बसून घ्या.
Hello.
Hello, hello. Monitor मध्ये दे ना भाऊ. Check, hello, hello, hello. Check, hello.
Hello. Bhimraj सा दुनिया में, भीमराज सा दुनिया में इंसान न होगा. अरे किसी माँ का लाल ऐसा गुणवान न होगा. धरती पे उनके जैसा विद्वान न होगा. 9 कोटी दलितों पे मेहरबान न होगा. ये शैतान तो बहुत है पर भगवान न होगा.
ये शैतान तो बहुत ही है, भगवान ना होगा.
हॅलो.
हॅलो. भीमाचं नाव विचारा महूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा. विठ्ठलरावजी उमप म्हणतात, भीमाचं नाव विचारा महूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा साऱ्या भवनाला, भीमाचं नाव विचारा तुफानी पवनाला, भीमाचं नाव विचारा या चातुर्वर्णाला, भीमाचं नाव विचारा घटनेच्या पर्णाला, भीमाचं नाव विचारा काळ्या रामाच्या धरणाला, मग भीमाचं नाव विचारा चंदनाच्या सरणाला, अन भीमाचं नाव विचारा तुम्ही आपुल्या अंतकरणाला.
भीमाचं नाव विचारा तुम्ही आपल्या अंतकरणाला.
पुन्हा विठ्ठलरावजी उमप म्हणतात, कोरड में बहुत देखे ऐसा प्लीडर हो नहीं सकता. कोरड में बहुत देखे ऐसा प्लीडर हो नहीं सकता. डॉक्टर तो बहुत देखे लेकिन विद्या का डॉक्टर हो नहीं सकता. नेक और ईमानदार लीडर हो नहीं सकता. और इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता.
इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता.
मग तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव?
आहा, तू इतकं दिलं. संग्राम भैया जगताप यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मग तू इतकं दिलं, इतकं दिलं ना तितकं दिलं रे, इतकं दिलं तितकं दिलं,
इतकं दिलं तितकं दिलं, इतकं दिलं तितकं दिलं, इतकं दिलं तितकं दिलं, इतकं दिलं तितकं दिलं.
हे तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव,
तू इतकं दिलं माये कधी सराव, तू इतकं दिलं माये कधी सराव.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं,
तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
भीमराव म्हणावं. आहा, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव,
तू इतकं दिलं माये कधी सराव, तू इतकं दिलं माये कधी सराव.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं,
तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
धन्यवाद, धन्यवाद. पार्टी आभारी. भीमा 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 भीमा.
भीमा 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 भीमा.
ऐका, बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं फक्त माणसांसाठी नाही. विचार करा, माणसांसाठी नाही बाबासाहेबांनी लिहिलं. तू पशु पक्षी, तू पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला.
तू पशु पक्षी जीवांचा मित्र झाला. तू पशु पक्षी जीवांचा मित्र झाला.
सलमान खानचंच उदाहरण घ्या. तू पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला.
तू पशु पक्षी जीवांचा मित्र झाला. तू पशु पक्षी जीवांचा मित्र झाला.
जगण्या धर्तीवरी तयांना आसरा दिला.
धरतीवरी तयांना आसरा दिला. जगण्या धरतीवरी तयांना आसरा दिला.
राणीबाणी गाड्या आता कसली भीती,
राणीवाणी गड्या आता कसली भीती. राणीवाणी गड्या आता कसली भीती.
हिंसेवरी कलम लिहून कायदा केला.
हिंसेवरी कलम लिहून कायदा केला. हिंसेवरी कलम लिहून कायदा केला.
तुला मानव म्हणावं की, हे तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं,
तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं.
हे तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
आहा
तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
मा
भीमा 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 भीमा.
मनुवाद्यांनी लादलं, मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनात साकड,
मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनात साकड. मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनात साकड.
चिंदी देऊन दलिता ठेवलं तयान उघड.
देऊन दलिता ठेवलं तयान उघड. देऊन दलिता ठेवलं तयान उघड.
फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड.
फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड. फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड.
भीम बोले मायानो नेसा बामणी परी लुगड.
भीम बोले मायानो नेसा बांधी परी लुगड. भीम बोले मायानो नेसा बांधी परी लुगड.
तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं,
हॅलो,
तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं.
आजच्या या सुवर्ण क्षणासाठी महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं शुभागमन झालेलं आहे.
माननीय
जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. AhilyaNagar जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण महामानवांच्या प्रतिमांना अभिवादन करावं, प्रतिमा पूजन करावं आणि आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याचा प्रारंभ करावा. महाराष्ट्र
तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं,
तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं.
हे तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
आहा,
भीमा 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 भीमा.
गीताचा शेवट सादर करत आहे, शेवटचं कडवं सादर करत आहे. उद्घाटन करून आले का? झालं. घटना दिली भारताला उपकार तुझे मानाव.
घटना दिली भारताला उपकार तुझे मानाव. घटना दिली भारताला उपकार तुझे मानाव.
14 एप्रिलला युगंधराचा जन्म झाला. 14 एप्रिलला युगंधराचा जन्म झाला.
प्रणय, महूला सूर्याचा जन्म झाला. 14 एप्रिलला युगंधराचा जन्म झाला. प्रणय, महूला सूर्याचा जन्म झाला. भारताचे संविधान बोले हात जोडून, माझ्या जन्मासाठी भीमाचा जन्म झाला.
घटना दिली भारताला उपकार तुझे मानाव. घटना दिली भारताला उपकार तुझे मानाव.
सर्व परिकल्पांचा विचार जनी व्हाव.
सर्व परिकल्पांचा विचार जनी व्हाव. सर्व परिकल्पांचा विचार जनी व्हाव.
मानवाने दया समतेन जीवन जगाव.
मानवाने दया समतेन जीवन जगाव. मानवाने दया समतेन जीवन जगाव.
ती कुमारा श्वासामध्ये प्राण द्याव.
कुमारा श्वासामध्ये प्राण द्याव. ती कुमारा श्वासामध्ये प्राण द्याव.
तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं?
तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं? तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं?
तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं?
तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं?
तू इतकं दिला माहे कधी सराव?
तू इतकं दिला माये कधी सराव? तू इतकं दिला माये कधी सराव?
तू इतकं दिला माहे कधी सराव? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं?
तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं?
बोला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम,
विजय असो. जय भीम, जय भीम.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान आजच्या या अनावरण सोहळ्याचे स्वागताध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांना विनंती करतो, आपण उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान आपण करा. आमदार साहेब आणि समितीतले सदस्य, त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंतजी डांगे साहेब हे सर्व संयोजकांच्या वतीने ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा अनावरण सोहळा, ज्या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होतो आहोत, तो क्षण ज्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय असे आदरणीय अजितदादा पवार. मी आनंदजी शिंदे सरांना विनंती करतो, प्लीज आपण स्टेजवरती या. सर्वांनी जोरदार टाळ्यांचा गजर मान्यवरांसाठी करायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. यानंतर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचा संयोजन समितीच्या वतीने अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचा सन्मान आमदार संग्राम भैयाजी जगताप, आयुक्त यशवंतजी डांगे साहेब, समितीतील सदस्य आणि जल अभियंता परिमलजी निकम साहेब, माननीय सुरेशभाऊ बनसोडे ज्यांनी खरंच या पूर्णाकृती पुतळ्यासाठी रात्रंदिवस चळवळीमध्ये झोकून दिलं असे हे पूर्णाकृती पुतळा समितीतले सदस्य आहेत. आज ज्यांच्या माननीय माजी खासदार, पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्रजी कवाडे सर, माननीय जोगेंद्रजी कवाडे सरांचा यानंतर आपण पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीने अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने सन्मान करूया. माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षयदादा कर्डिले, आमदार काशीनाथजी दाते सर यांचंही मनपूर्वक स्वागत करतो.
जोगेंद्रजी कवाडे सरांचा सन्मान संपन्न होतोय. लॉंग मार्चचे प्रणेते, पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष. यानंतर सन्माननीय आमदार श्री काशीनाथजी दाते सर, नगर पारनेर विधानसभा मतदारसंघ. काशीनाथजी दाते सर, आमदार पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ यांचा यानंतर सन्मान करण्याची विनंती आयुक्त साहेबांना, आमदार साहेबांना आणि संयोजन समितीतील सदस्य यांना करतो आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे भंते विपश्यनाचार्य डॉक्टर राहुलजी बोधी महाथेरो यांचाही सन्मान. आज तुमचा हा जल्लोष संपूर्ण जग पाहतंय, लाईव्ह पाहतंय आणि आजचा आपल्या आनंदाला खरंच पारावार उरलेला नाही. अशा आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. एकदा सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. भंतेजींना चिवर दान आपण देणार आहोत. डॉक्टर राहुलजी बोधी यांना नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते भंतेजी डॉक्टर राहुलजी बोधी यांना चिवर दान देऊन आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी.